खडखड नळ पाणी पुरवठा योजनेसाठी माजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुमारे सतरा कोटी रुपयांचा भरघोस निधी या पाणी पुरवठा योजनेकरिता जव्हारच्या जाहीर सभेत मंजूर केल्याची घोषणा करताच संपूर्ण जव्हार शहरात चैतन्याचं वातावरण बघावयास मिळालं. मात्र या चैतन्याच्या वातावरणाला काही दिवसातच चिरीमिरीचं गालबोट लागलंय. वास्तविक पाहता एवढी मोठी पाणी पुरवठा योजना येत्या वीस वर्षात कधीच मंजूर होणार नाही असं असताना जव्हार नगर परिषदेत गेल्या तीन ते चार वर्षात तत्कालीन मुख्याधिकारी, तत्कालीन नगराध्यक्ष, पाणी पुरवठा अभियंता विशाल मोरे यांनी या पाणी प्रश्नाकडे सपशेल दुर्लक्ष करून समस्त जव्हारवासियांच्या डोळ्यात धुळफेक करून आपण किती प्रामाणिक आहोत याचा दिखावा करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. मात्र ही खडखड पाणी पुरवठा योजना गेल्या पाच वर्षानंतर आजही सपशेल अयशस्वी ठरल्याचं चित्र आज जव्हार शहरात दिसत आहे. वास्तविक नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता विशाल मोरे यांनी या पाणी पुरवठा योजनेतून गडगंज माया गोळा करून या योजनेकडे साफ दुर्लक्ष करून समस्त जव्हारवासियांना त्यांचं हक्काचं पाणी न मिळवून देण्याचा जणू विडाच उचलला. मात्र असं चित्र दिसत असून समस्त जव्हारवासियांच्या संतापाचा उद्रेक होऊन जव्हारच्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांची गाढवावरून धिंड काढण्याची प्रतिक्रिया चौका चौकातून चौका चौकातून ऐकायला मिळत आहे. अजूनही पालिकेनं या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं नाही तर जव्हारच्या शांत असणाऱ्या नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध फुटल्यावर काय परिस्थिती होते ते देखील नव्यानं आलेल्या माननीय मुख्याधिकारी कांबळे मॅडम यांनी जाणून घेऊन वादळ येण्यापूर्वीच उपाययोजना करावी ही समस्त जव्हारकरांकडून आपुलकीची विनंती. अनीस पठाणसह जहीर शेख, जव्हार.
राजवाड्याच्या म्हणजे बायपास रोडच्या ह्या पाण्याच्या टाकीजवळ तुम्ही बघू शकता दोन टाके आहेत. एवढी मोठी मुख्य वाहिनी फुटल्यानंतर इकडे नगर परिषदेचा एकही कर्मचारी हजर नाही, पाणी पुरवठ्याचा अभियंता नाहीये, मुख्याधिकारी मॅडमना तर जव्हारकरांच्या प्र-, पाणी प्रश्नाशी काहीही घेणं देणं नाहीये. एवढा मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आज तुम्ही बघू शकता, एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे पाणी गळती होते. दरवेळेस हा प्रश्न फक्त पत्रकारांनी आणि जव्हारच्या सुज्ञ नागरिकांनीच हाताळायचा. जर अशा प्रकारची पाणी गळती सुरू झाली तर एप्रिलच्या एंडिंग नंतर जव्हारकरांना पाणी भेटणार नाहीये. धन दांडग्यांना प्रायव्हेट पाणी पुरवठा नगरपालिकेकडनं होतो, मात्र गोरगरीब जनतेला याच्या पुढे पाणी भेटणार नाहीये. आणि याच्यात जर आपण समज सूचकता दाखवली आणि याच्यात आत्ता जर तुम्ही ठोस पावलं उचलली तर तुम्हाला रीतसर पाणी भेटेल. पाणीपट्टी भरून जर तुम्हाला पाणी भेटणार नसेल तर मग तुमचा अधिकार काय? जागे व्हा आणि आता जागा करा नगर परिषदेला. जव्हारकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा हा पाणी पुरवठा इकडे असा वारंवार खंडित होतोय.
ज्या पाणी पुरवठ्याचा जो अभियंता आहेत त्यांच्यावर तुमची काय कारवाईची मागणी आहे? जव्हारकरांच्या वतीने मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण ही एक बाब झाली, दुसरी बाब झाली, तिसरी बाब झाली. तुम्ही पार कंठ आवटून पोटाच्या देठापासून, बेंबीच्या देठापासून तुम्ही ओरडत आहात चौघ पाच जण, पण जर जनता, जर प्रशासन काय तुमचं ऐकत नसेल, ते जर तुम्हाला मारत असेल तर अतिशय म्हणजे दयनीय अवस्था आहे. सर्व नागरिकांनी मिळून याच्यावरती आंदोलन करायला पाहिजे, त्यांच्या केबिनत जाऊन बसायला पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा झालाच पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कारण आज जर एक दिवसाचं पाणी गेलं, बघा आता पाणी कपात सुरू होईल, पुढच्या महिन्यापासून नगरपालिका शंभर टक्के पाणी कपात होईल, त्याला जबाबदार कोण?
लोकांना लोकांना पाणी नाही प्यायला, इथे पाणी वाया चाललं.
विशाल मोरे अभियंता यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आता परत या ठिकाणी ही परिस्थिती परिस्थिती बघा, ही दाखवून आम्ही परत आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि जव्हार नागरिक म्हणून आम्ही परत मागणी करतोय का विशाल मोरे यांना निलंबित करावे.
त्या अर्जाचे एक प्रत कलेक्टरला द्या, प्रांत ऑफिसला द्या आणि एक मोठं आंदोलन तुम्ही नागरिकांमध्ये वार्ड वार्डमध्ये वार्डमध्ये जाऊन छेडा. कारण हे काय चालू आहे, एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला शंभर टक्के पाणी कपातीच्या दुर्भिक्षाला तोंड द्यावं लागणार आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, या पुढची तुमची जव्हारकरांच्या हितासाठी आंदोलनाची दिशा कशी असेल?
माझी आत्म कळकळीची विनंती आहे सर्व जव्हारकरांना, जसं चार पाच जण तुम्ही मिळून काम करतायत पूर्ण जव्हारच्या विकासासाठी, कचरा असो पाणी असो, पण पाणी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येकाला सकाळी उठल्यापासून लागतं पाणी लागतं, तर यासाठी सर्व जव्हारकर नागरिकांनी एक दिवस ठरवा आणि नगरपालिकेला ताळेबंद करायचं आंदोलन छेडलं पाहिजे असं मला प्रामुख्याने एक नागरिक म्हणून वाटतं. मला
आम्ही अर्ज दिलेला आहे त्याचा जव्हार पोलीस स्टेशनला. जव्हार पोलीस स्टेशननी दखल घेतली नाही तर आम्ही वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे. आम्ही पालघर जिल्ह्याचे माननीय.
सहनशीलतेच्या मार्गाखाली चालणारे हे आंदोलन जर का ह्या प्रश्नाचा लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर ह्याचा उद्रेक कसा होईल आपण जाणून घेऊया. जव्हारचे सुज्ञ नागरिक इकडे हजर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. जर का ह्या प्रा पाणी प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा नाही निघाला नाही तर ह्या पुढचं आंदोलन कसं असेल?
पाणी प्रश्नावर लवकरात लवकर जर तोडगा निघाला नाही तर कुठलाही पक्षविरहित एक जनता, एक जनता जनार्दन आणि जव्हारचे नागरिक म्हणून एक मोठं आंदोलन छेडण्याचा विचार सर्वजण मिळून आम्ही करत आहोत. कारण वारंवार जर सरकार बहिरं असेल तर त्यांच्या कानावरती आवाज मोठा गेला पाहिजे, कारण त्यांचे कान उघडतील असं लोकमान्य टिळक, भगतसिंग यांनी सांगितलं आहे आपल्या संसदेमध्ये बॉम्ब फेकून. तर तसंच मला देखील वाटतं की ते प्रशासन जर जागा होत नसेल तर त्यांच्या कानशिलात आपण आवाज काढून मोठं आंदोलन छेडूयात. कारण हा मोठा पाणी प्रश्नाचा जो विषय आहे तो आपल्याला मार्गी न्यायचा आहे. लवकरात लवकर जर प्रशासनाने डोळे उघडून ही पाणी योजना पूर्ववत व्यवस्थित प्रत्येकाच्या घराघरात जर पाणी पोचलं नाही तर एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल, याची जहाल दखल घ्यायची आहे नगर परिषद कर्मचारी, प्रशासन सर्वांनी.
साधारणतः एक प्रश्न झहीर शेख यांना मी विचारतो, एवढी निकृष्ट दर्जाची ही पाणी पुरवठा योजना आहे, एवढा मोठा निधी माजी मुख्यमंत्र्यांकडनं जव्हारला दिला, मात्र जर ही योजना सफल झाली असती पण जे याच्यावर अभियंते होते त्यांनी लक्ष न दिल्यामुळे ही योजना फेल गेली असं तुम्हाला वाटत नाही का?
ही ही जी योजना आहे ते अतिशय बोगस आणि अतिशय याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. माननीय माजी मुख्यमंत्री देवें देवेंद्रजी फडणवीस यांनी सतरा कोटी रुपये ही खडखड नळपाणी योजनेला निधी दिलेला आहे. या निधीचा पूर्णपणे गेल्या पाच वर्षामध्ये गैरवापर झालेला आहे,
बोजवारा उडला आहे.
गैरवापर झालेला आहे, बोजवारा उडलेला आहे. आणि ही योजनेचे जे पैसे होते सतरा कोटी रुपये पूर्णपणे बोगस पद्धती पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून या ठिकाणी ही नळ खडखड नळपाणी योजना पूर्णपणे या लोकांनी अख्खी संपून टाकलेली आहे. त्याच्या दृ त्याचा चित्र इथे आपल्याला दिसतोय. माझी किंवा जव्हारकरांची अशी मागणी आहे का जव्हार नगर परिषदे ज जव्हार नगर परिषदेचे अभियंता विशाल मोरे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची मागणी आम्ही करतोय. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा.